आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. मुंबई उच्च न्यायालयानं मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाच हजार आंदोलकांसह परवानगी दिली होती, परंतु त्यांच्याकडून नियम आणि अटी पाळल्या जात नसल्याचं प्रथमदर्शनी दिसतं आहे. आंदोलक मोठ्या संख्येनं दक्षिण मुंबई परिसरात गेल्या दोन दिवसांपासून आहेत. सामान्य मुंबईकरांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. आम्ही जे पाहतोय ते फार वेदनादायी आहे. आंदोलन हाताबाहेर गेलंय असं मोठं आणि महत्त्वाचं निरीक्षण नोंदवत Chhatrapati Shivaji Maharaj Marine Drive, Flora Fountain आणि दक्षिण मुंबईतून आंदोलकांना हटवा असं निर्देश मुंबई उच्च न्यायालयानं राज्य सरकारला दिले. तसेच आंदोलन स्थळ असलेल्या आझाद मैदानाव्यतिरिक्त आंदोलकांनी इतरही गर्दी करू नये असा निर्देश न्यायालयानं दिलाय. मराठा आरक्षण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर एमी फाउंडेशननं दाखल केलेल्या याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी पार पडली. या सुनावणीत मनोज जरांगे पाटील यांच्या वतीनं वकील श्रीराम पिंगळे, राज्य सरकारच्या वतीनं राज्याचे महाधिवक्ता बिरेंद्र सराफ आणि वकील गुणरत्न सदावर्ते यांनी युक्तिवाद केला. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण विषय आंदोलनानं मुंबईतील जनजीवन विस्कळीत झालंय. मुंबईतील अनेक रस्त्यांवर वाहनं अडवल्यानं वाहतूक कोंडी होतीये. तसेच मराठा आंदोलकांनी छत्रपती शिवाजी महाराज स्टेशन परिसरात जोरदार गर्दी केल्यानं मुंबईकरांना प्रवास करणं जिकिरीचं झालं आहे. सोमवारी आंदोलनाचा चौथा दिवस आहे. मागण्या मान्य झाल्याशिवाय आझाद मैदानातून उठणार नाही असा ठाम निर्धार मनोज जरांगे यांनी केल्यानं गावखेड्यातून मराठा बांधव मोठ्या संख्येनं मुंबईकडे निघाले. अशा सगळ्या परिस्थितीत एमी फाउंडेशननं दाखल केलेल्या याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी पार पडली. मुंबईकरांचे होत असलेले हाल न्यायालयानं अतिशय गंभीरपणे घेत सरकारनं तात्काळ पावलं उचलावीत असं निर्देश दिले. मनोज जरांगे पाटील यांना आंदोलन करण्याचा अधिकार आहे, मात्र उद्या शाळा कॉलेज बंद झाले तर, नोकरदारांना ऑफिसमध्ये जाता आले नाही तर, मुंबईकरांना भाजीपाला मिळाला नाही तर, दूध विक्रेते घरापर्यंत पोहोचू शकले नाहीत तर, असे सवाल उपस्थित करत आंदोलकांच्या हुल्लडबाजीमुळे काय परिस्थिती निर्माण होईल याची कल्पना आंदोलकांनी करावी असं उच्च न्यायालयानं म्हटलंय. Chhatrapati Shivaji Maharaj Terminus, Marine Drive, Flora Fountain आणि दक्षिण मुंबईतील इतर परिसरातून आंदोलकांना हटवण्याचा निर्देश उच्च न्यायालयानं राज्य सरकारला दिलाय. तसेच आझाद मैदानाव्यतिरिक्त आंदोलकांनी इतरत्र वावरू नये असं निर्देशही न्यायालयानं दिलाय.